हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर व्लॉगला आता सुरुवात केली आणि मी मुंबईमध्ये आलो तर आम्ही तर मुंबईमध्ये परवाच आलो. तर प्रवासातला vlog जो आहे तो एडिटिंग करायचा राहिला, त्याच्यामुळे तो टाकलेला नाही आहे. तर तो vlog जो आहे तो उद्या येईल. तर आता मी स्वयंपाक बनवते. तर आज स्वयंपाकामध्ये काय बनवते, तर आज खाली मच्छी आली होती, मग मच्छी घेतली आणि आता मच्छी बनवते. तर वरण भात मच्छी वगैरे बनव बनवली. तर थोडंसं बाकी आहे बनवायचं, त्याच्यानंतर जेवायचं आहे. कारण आणि पाऊस एवढा चालू आहे ना बाहेर, तर खूप पाऊस चालू आहे सकाळपासूनच. असं म्हणजे तर आभाळ आल्यासारखं होतं, आभाळ पण आलं होतं आणि अंधार अंधार होता असा. तर मग सकाळी काय पाऊस नाही आला दुपारी वगैरे, तर पाचच्या नंतर पाऊस चालू झाला. तर अजून पण पाऊस चालूच आहे आणि जोरात पाऊस चालू, त्याच्यामुळे हे पण गेलेलं नाही कारण पाऊस जोरात चालू आहे म्हणून. तन्मय बाहेर खेळतात. तर हे बघा किचनमध्ये तुम्हाला दाखवते. मी बोंबील आणली होती, तर बोंबील बनवली. ॲडजस्ट फॅनचा आवाज येत असेल बंद करते. बोंबील बनवली, इकडे भात बनवलं, इकडे वरण बनवलं आणि थोडीशी बोंबील फ्राय करायची बाकी आहे, तर ती करते. आणि हे बघा हा मसाला लावलाय, तर झालीच आहे. हे बघा तुम्हाला दाखवते मी. बोंबीलमध्ये ना पाणी जास्त असतं, पण ते थोडंसं आयडियाने केलं ना फ्राय, तर मग त्याच्यात पाणी राहत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते कडक बोंबील कशी फ्राय करायची, कारण त्याच्यामध्ये पाणी असतं आणि ते ऑब्झर्व करायला थोडासा टाइम लागतो त्याला. मग ते थोडंसं नॉर्मल गॅसवरती ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग परत ते पलटे केल्याच्यानंतर थोडीशी नॉर्मल गॅसवर पंधरा मिनटं ठेवल्याच्या नंतर त्याला दाबत राहायचं उलथन्याने, मग ते पाणी वगैरे निघून जातं आणि एकदम मस्त कडक अशी फ्राय होते. तर माझी तशी झाली, मी बनवून ठेवली आहे. हे बघ, हे पण अशी कडक झाली आहे आणि ही पण अशी कडक झाली आहेत. आणि हे बघा याच्यामध्ये तर पाणी तुम्हाला दिसतच आहे, पण ते मी करते तशी कडक वगैरे. अनुष्का बसले मोबाईल बघत. हा हे कपडे जे आहेत ते हे सुकवायला टाकायचे आणि हे कपडे जे आहेत ते हे बॅगमधले सगळे धुवायचे आहेत, कारण हे सगळ्या बॅगमधून जे कपडे आहेत, बॅगमधले जे कपडे आहेत ना ते गावावरून आलेले आहेत, त्याच्यामुळे हे सगळे कपडे धुवायचे आहेत. इकडे पण कपडे पडलेत, म्हणजे हे सगळे कपडे धुवायला पडलेले आहेत. हे धुतलेत, हे वाळायला टाकायचे आहेत. मॅडम बसलेले आहेत इकडे. तर चला मी पटपट करून घेते, अजून थोडंसं फ्राय करायचं बाकी आहे. पाऊस चालू आणि गरम एवढं व्हायला ना माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत पण असेल, खूप गरम व्हायला लागलंय. आणि हे बघा हे पण टाकले मासे आता. तर हे इकडे इकडे हे फ्राय होत आहे तोपर्यंत मी जेवण घेतो, कारण तिथे कुकर वगैरे ठेवले, चपातीचा डब्बा घेत, प्लेटा घेतो ना. आणि हे बघा हे आत्ताचे पण काढले, तर एवढे क्रिस्पी आणि कुरकुरीत असे मासे तुम्हाला पण बनवायचे असतील तर तसेच बनवा, ठीक आहे. चल चल घेऊ दे तिकडे पण.
तर चला या मग जेवायला. ओके, तर छोटासा vlog इथे थांबवते, कारण खूप छोटा झाला माहीत आहे, पण अचानक बनवला आणि जो ब्लॉग बनवलेला आहे तो एडिटिंग करायचा बाकी आहे, त्याच्यामुळे तो टाकलेला नाही. तर तो ब्लॉग टाकेल मी उद्या. आजचा हा छोटासा vlog इथे थांबवते. Bye, good night.